नमस्कार, विद्याज रेसिपी मराठीमध्ये आज आपण बनवणार आहोत अळूवडी. तर अळूवडी तयार करताना सर्वात अगोदर आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर जेवढी पानं आहेत त्याच्या अंदाजाने आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये मी बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद, थोडासा सोडा, सोबतच एक मोठा चमचा ओवा घातलेला आहे. ओव्यासोबत आपण एक चमचा पांढरे तीळसुद्धा घालूयात, यामुळे वड्या छान खमंग लागतात. सोबतच यामध्ये मी पाव चमचा धणे पावडर घातलेले आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे. तर मिरचीचं प्रमाण आपल्याला ज्याच्या त्याच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवता येतं. तर अळूवडी खाताना किंवा खाल्ल्यानंतर घशामध्ये जी जळजळ होते ती होऊ नये म्हणून आपण यामध्ये थोडासा लिंबाचा रससुद्धा घालूयात. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करून यामध्ये पाणी टाकत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवताना फार घट्टही मळायचं नाही किंवा फार पातळही पीठ भिजवायचं नाही. पानाला आपल्याला एकदम व्यवस्थित हे पीठ सहजपणे लावता येईल या पद्धतीत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर अळूवडी तयार करत असताना अळूवडी जर तुम्ही तळून घेणार असाल तर यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाका. तांदळाच्या पिठामुळे अळूवडी छान कुरकुरीत तयार होते. आता सर्वात शेवटी इथे मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर व्हिडिओ दाखवल्या पद्धतीने मी हे पीठ भिजवलेलं आहे. आता आपण अळूची पानं जी आहेत ती थोडीशी लाटण्याने लाटून घेऊयात. तर अळूची पानं या पद्धतीने लाटून घेतल्यामुळे पानाच्या शिरा ज्या असतात त्या मऊ होतात आणि आपल्याला रोल करायला सोपं जातं. तर या पद्धतीने पानं आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहेत. यामुळे पानाच्या ज्या कडक शिरा आहेत त्या मऊ होतील आणि आपल्याला अळूवडीचा रोल तयार करायला सोपं जाईल. आता याच पद्धतीने बाकीची पानंसुद्धा मी लाटून घेतलेली आहेत. आता आपण भिजवून घेतलेलं बेसन पीठ पानाला या पद्धतीने लावून घेऊयात. तर नेहमी तुम्ही ज्या पद्धतीने अळूवडीसाठी रोल तयार करता ती पद्धत वापरून इथे तुम्ही अळूवडीसाठी रोल तयार करू शकता. तर मळून घेतलेलं पीठ जे आहे ते पानाला आपल्याला एकसारखं आणि पातळ लावून घ्यायचं आहे आणि एकावरती एक पानं ठेवून आपल्याला अळूवडीचा रोल तयार करायचा आहे. तर हा रोल तयार करताना मी फक्त 2च पानाचा वापर केला आहे. तुम्ही इथे 3, 4, 5 अशा पद्धतीत तुम्हाला जेवढी पानं हवी तेवढी पानं घेऊन हा रोल तयार करू शकता. आता तेल लावलेल्या चाळणीमध्ये आपल्याला तयार करून घेतलेले रोल ठेवून द्यायचे आहेत. जवळजवळ मीडियम गॅसवरती 20 मिनिटांसाठी या वड्या आता आपण शिजवून घेणार आहोत. तर 20 मिनिटांनंतर या वड्या व्यवस्थित शिजून तयार झालेल्या आहेत. वड्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला जशा हव्या त्या आकारामध्ये आपण या कापूनही घेऊ शकतो.
तर तयार झालेली अळूवडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारामध्ये कापून घेऊ शकता. वड्या तळून घेणार असाल तर तळूनही घेऊ शकता. आज आपण या वड्या न तळता तेलावरती भाजून तयार करणार आहोत. तर त्यासाठी तव्यावरती तेल घेतलं आहे आणि तेलामध्ये थोडासा लसूण घातलेला आहे. तर लसूण भाजून झाला की यामध्ये आपल्याला कापून घेतलेल्या वड्या ज्या आहेत ते घालायच्या आहेत आणि 2 ते 3 मिनिटांसाठी याला आपण परतून घेणार आहोत. तर वड्या जवळजवळ आपण 20 मिनिटे अगोदरच शिजवलेल्या आहेत. तर 20 मिनिटांमध्ये या वड्या अगदी व्यवस्थित शिजतात, पीठ अजिबात कच्चं राहत नाही. त्यामुळे या वड्या आपल्याला जास्त वेळ परतायची अजिबात गरज नाही. तेल टाकून 2 ते 3 मिनिटे तव्यावरती याला भाजून घेतलं की या वड्या तयार होतात. तर लसूण टाकून आपण या वड्या भाजल्यामुळे वड्याला अजून छान चव येते. लसूणसोबतच आपण यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकणार आहोत. तर आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे आणि शेंगदाण्याचा कूटही टाकायचा आहे. वड्या जर तुम्ही तळून घेणार असाल तर पीठ भिजवताना तांदळाचं पीठ टाका आणि नंतर वड्या याच पद्धतीने तयार करून कापून तेलावरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. तर या पद्धतीने तयार केलेली वडी अतिशय मऊ तयार होते, त्यासोबत ही चवीला सुद्धा अतिशय भन्नाट लागते. तर थोडीशी वेगळी पद्धत वापरून कमी तेलामध्ये तयार केलेली ही अळूवडी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.